उत्तम मनोहर आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन चार शब्द सांगणार आहे, जे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मी स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलणार आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य झाला, परंतु बिना नियमाचा कसा चालणार म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद व इतर लोकांना संविधान तयार करण्याचे ठरवले. सर्वांनी मिळून कमिटी तयार केली. त्या कमिटीचे अध्यक्ष मला निवडण्यात आले. तसेच सात लोकांची नियुक्ती केली. परंतु कोणत्या ना कोणत्या कारणाने जमले नाही. मला माझ्या देशाच्या भविष्याची चिंता होती. अनेक देशातील संविधान जमा करून, त्यांचा अभ्यास करून, त्यात योग्य ती सुधारणा करून कच्चा मसुदा तयार केला. सुधारित आणि अंतिम मसुदा 26 नोव्हेंबर मसुदा तयार झाला. 26 जानेवारी 1950 पासून संविधान लागू झाले. 2 वर्ष 11 महिने 17 दिवसाचा कालावधी लागला. मला म्हणायचे आहे की संविधान कितीही चांगले असेल तरी व्यवहारात येणारी लोक लागले नसतील तर भारताचे संविधान वाईट साबित होईल. भारतीय जनतेने जात, पात, पक्ष सर्वश्रेष्ठ मानले तर पुन्हा देश अडचणीत येऊ शकतो. म्हणूनच विचारपूर्वक बदल करून योग्य ती राज्यघटना तयार केली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवत आहे. जय संविधान, जय विधान, जय हिंद.